श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात, या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबरला हे व्रत साजरे केले जाणार आहे. तर या दिवशी पूजा सेवा कशी करावी, तसेच उपवास कधी करावा, उपवासामध्ये कोणते पदार्थ खावे, कोणते पदार्थ टाळावेत, तसेच या दिवशी कोणते नियम पाळावेत, कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबरलाच हे व्रत साजरे केले जाईल. हरतालिका व्रताचा शुभ मुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटे असणार आहे. सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असेल. यंदा हरतालिकेच्या दिवशी अनेक शुभ संयोग देखील तयार होत आहे. रवी योग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूपच शुभ मानले जाते. या दिवशी रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल. ते सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. तसेच या शुभ योगामध्ये जर तुम्ही काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसोबत विवाह केला. हर म्हणजेच अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते. तिथे त्यांनी महादेव प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने महिलांच्या आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत फक्त फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. हरतालिका तृतीयेच्या दिवशी पहिल्यांदा उपवास करत असाल तर स्नान करून कुमारिकेने हरतालिका व्रताची संकल्प करावा. नवीन कपडे घालून साज शृंगार करावा. त्यानंतर पार्वती आणि तिच्या सखी असणाऱ्या मातेच्या मूर्तीची पाटावर स्थापना करावी. तसेच या दिवशी मातीचे शिवलिंग देखील तयार केले जाते. मग तुम्ही वाळूने शिवलिंग तयार करू शकता.
आणि आपल्याला या दिवशी हरतालिकेची पूजा ही घरी मांडायची आहे किंवा तुम्ही बाहेर मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा ही करू शकता. पूजा करून हरतालिकेसाठी हिरव्या बांगड्या, पत्री आणि ओटीचे सामान अर्पण करावे. या दिवशी निर्जल व्रतासह कोणतेही अन्न ग्रहण करू नये असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. देवीला फळांचा नैवेद्य अर्पण करून आरती म्हणावी. आता या दिवशी आपल्याला उपवास कसा करायचा आहे तर या दिवशी निर्जळी उपवास केला जातो, पण आपल्याला जर ते शक्य नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हा उपवास करू शकता. मग तुम्ही फळं खाऊ शकता, रताळे खाऊ शकता किंवा केळी, सफरचंद देखील खाऊ शकता. आणि जर तुम्हाला फळेही खाणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरी पण चालते. पहिल्या काळामध्ये महिला या निर्जळी उपवास करत असत, मग त्या दिवसभर देखील उपवास करायच्या आणि संध्याकाळी देखील उपवास करायच्या. पण आपल्याला आता ते शक्य होत नाही आणि ज्याला या गोष्टी शक्य असतील तर त्यांनी निर्जळी देखील उपवास हा करू शकता. मग तुम्ही फक्त फळं आणि पाणी ग्रहण करून उपवास केला तरी पण चालेल. सणवार म्हटलं की महिलांना या दिवशी दुप्पट काम असतं. साफसफाई, स्वयंपाकाशी निगडीत गोष्टींची तयारी, नैवेद्याची तयारी आणि इतर पूजेच्या गोष्टींची तयारी हे सगळे करताना आपल्याला पुरेशी ऊर्जा मिळाली नाही तर त्याचा त्रास हा आपल्यालाच होत असतो. तसेच दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी देखील आहे, त्यामुळे गणपती बाप्पाचे डेकोरेशन असेल किंवा गणपती बाप्पाची काही तयारी करायची असेल तर ती देखील आपल्याला अगोदरच्या दिवशी तयारी करावी लागते आणि याच दिवशी हरतालिकेचे व्रत देखील केले जाते. मग तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही उपवास हा करू शकता. तुम्ही काही खाल्लं तरी पण चालेल, फक्त तुम्ही उपवासाचे पदार्थच खायचे आहे. उपवास हा आपल्या धार्मिक भावना जपण्यासाठी असला तरी जीवाला त्रास होईल अशा पद्धतीने उपवास करू नये. पोटाला आराम देण्यासाठी एक दिवस असे करणे चांगले असले तरी आपल्याला ते झेपणारे आहे ना याचा अंदाज घेऊनच मगच उपवास करायला हवा. ज्यांना डायबिटीज, हृदयरोग, रक्तदाब अशा प्रकारच्या समस्या अनेक वर्षांपासून आहेत त्यांनी उपवास करताना आपल्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपली पचनशक्ती ही क्षीण झालेली असते. यामध्ये आपण जर तळलेले पदार्थ खाल्ले तर ॲसिडिटी होण्याची समस्या वाढू शकते. त्यामुळे आपली प्रकृती कशी आहे हे लक्षात घेऊन मगच उपवास करावा. उपवासाचे पदार्थ खाताना आपल्याला झेपतील असेच पदार्थ खावे. यामध्ये फळे, सुकामेवा, राजगिरा, दही, ताक यांचा आवर्जून आपण समावेश करायला हवा. पण शक्यतो तरी तळलेले पदार्थ आणि बाहेरचे जे काही ज्यूस भेटतात ते देखील आपण या दिवशी घ्यायचे नाही, कारण की बाहेरचे जे ज्यूस असतात त्यामध्ये आणखीन देखील पदार्थ समाविष्ट असतात. त्यामुळे शक्यतो तरी आपण या हरतालिकेच्या दिवशी आपण घरीच उपवास करायचा आहे, कुठलेही बाहेरचं अन्न हे खायचं नाही. तसेच ज्या महिला गर्भवती असतील किंवा ज्यांना पिरियड्स असतील तर पिरियड असेल तर तुम्ही उपवास करू शकता, फक्त आपल्याला पूजा करता येणार नाही. आणि जर तुम्ही गर्भवती असाल तर तुम्हाला उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून उपवास करू शकता.
किंवा तुम्ही फक्त देवाचं नामस्मरण केलं तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने उपवास करा किंवा अगदी तुम्ही मनापासून सेवा करा. भोलेनाथ कधीही तुम्हाला कसलीच कमतरता ही भासू देणार नाही. हरतालिकेच्या दिवशी आपण काही नियमांचे पालन करणे देखील तितकेच गरजेचे आहे. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. लवकर उठून स्नान करून नित्यकर्म आटोपून देवाची पूजा करावी. तसेच या दिवशी अंगातील सगळा आळस झिडकारून टाकावा. आपण ज्या दिवशी उपवास करणार आहोत त्या दिवशी दुपारी शक्यतो तरी झोपू नये. शास्त्रानुसार जर कोणी हरतालिका तीचे व्रत पाळण्यास सुरुवात केली तर त्याने मध्ये सोडू नये. हे देखील शुभ मानले जात नाही. दरवर्षी तुम्ही ते संपूर्ण विधीपूर्वक पूर्ण करावे. शास्त्रानुसार हरतालिका तीज व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावरती नियंत्रण ठेवावे आणि स्वतःवरती देखील नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन हे नेहमी शांत असावे. हरतालिकेचा उपवास करताना लहान मोठे सर्वांचा आदर करा. या दिवशी कुणालाही अपशब्द वापरू नका, ज्यामुळे त्यांचे मन दुखवू शकते. तसेच महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द वापरू नये. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणाशीही वाईट वागू नका. हरतालिकेच्या दिवशी साधा शृंगार करणे याला देखील खूप महत्त्व आहे. साधा शृंगार करून हरतालिका आणि शिवपार्वतीची पूजा करावी. या दिवशी विशेषतः रात्री जागरण करावे. रात्रभर परमेश्वराचे नामस्मरण करावे व त्यासोबत शिवलिंगाचे व माता पार्वतीच्या मूर्तीचे विसर्जन करून दुसऱ्या दिवशी हरतालिकेचे व्रत सोडावे. आता या दिवशी उपवास सोडताना आपण कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे? हरतालिकेचा उपवास साधारणपणे गणपतीची स्थापना झाल्यानंतर सोडला जातो. त्यामुळे हा उपवास जवळपास दीड दिवसाचा असतो. गणपतीची स्थापना म्हणजेच घरात पाहुणे, त्यांची जेवणाची गडबड, गणपतीचे डेकोरेशन, त्याला नैवेद्य अशा असंख्य गोष्टी असतात. एकूणच या काळात दगदग होण्याची शक्यता असल्याने महिलांनी योग्य ती काळजी घेऊनच उपवास करायचा आहे. आता या दिवशी उपवास हा आपल्याला व्रताच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी उपवास सोडू शकता. उपवास सोडताना आपल्याला सात्विक अन्नच ग्रहण करून उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी दूध कानवले किंवा दही कानवले खाऊन हा उपवास सोडला जातो. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. फक्त उपवास सोडताना आपण तिखट पदार्थ हे चुकूनही खायचे नाही. आपण गोड पदार्थ खाऊनच उपवास हा सोडायचा आहे. तसेच त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश हा नसावा. या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.